नमस्कार, आपण पाहता तेर न्यूज यूट्यूब चॅनल. गेल्या तेवीस तारखेपासून तेवीस तारखेला श्री संत गोरोबाकाकांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. आज सहा दिवस झालं, आज सहाव्या दिवशी पालखी ढोराळे या गावामध्ये पोचलेली आहे. हे काकांचं आजोळ म्हणून या ठिकाणी आख्यायिका आहे की आजोळ गोरोबाकाकांचं आहे. आपल्यासोबत या ढोराळे गावचे सरपंच आहेत, त्यांना विचारूया, पालखी आप तुमच्या गावामध्ये आज पोचते, काय काय वातावरण आहे?
आज उत्साह आहे आमचा मोठा असतंय. दोन संतांची आज इथे भेट असते आणि सकाळपासून आतुरता असते आम्हाला, पालखी कधी ढोराळे गावात येते. गावात इतक्या मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जातं वारकऱ्यांचं आणि वारकऱ्यांना जेवण घातल्याशिवाय गावातला लहान मुलगा असो किंवा वय वयोवृद्ध असो जेवण करीत नाही. आधी वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर जेवण. विशेष म्हणजे आज इतका आनंद आहे, वातावरण पावसाचं असलं आहे तरी देखील आज उत्साहात सर्व माणसं स्वागतासाठी सज्ज आहे. ती श्री संत बाळूमामा केसरी कुस्ती मैदान इतिहासात पहिल्यांदाच ढोराळ्यात आम्ही घेतोय. उद्याच्याला ते मैदान आहे. सर्व पैलवानांना विनंती आहे की एकोणतीस तारखेला ढोराळे गावात तुम्ही कुस्तीसाठी यायचं आहे आणि स्वागतासाठी असं केलं आहे, दोन्ही बाजूने रोड आम्ही दहा दहा फूट रोड यंदा स्वच्छ करून पूर्ण आमच्या ढोराळ्याच्या हद्दीपर्यंत रोड स्वच्छ केलेला आहे. एक नंबर समजा सुविधा केलेली आहे. ग्रामपंचायत बी सज्ज आहे, टाळकरी माळकरी देवस्थान आमचं स्वागतासाठी सर्व सज्ज आहे ते. आणि गावातल्या तरुण पोरांनी वि दहा पंधरा बँड आहे ते ढोराळ्यात यंदा यंदा बँडचं प्रमाण वाढलं आहे. आनंदाचं वातावरण आहे, एक नंबर समजा व्यवस्था आहे.
काकांची पालखी आज ढोराळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दाखल झालेली आहे. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये भव्यदिव्य असं पालखीचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. आपण ढोराळा गावामध्ये आहात. आपल्यासोबत एक आजी आहेत. आजींना आपण विचारूया की गावामध्ये काकांचं स्वागत कशा प्रकारे केलं जाते, काकांच्या काय आठवणी आहेत, पालखींच्या काय आठवणी आहेत, पालखी गावात आल्यानंतर किती वर्षापासून च्या आठवणी काका त्यांना माहीत आहेत, त्यांना आपण विचार. आजी, काकांची पालखी ढोराळ्याला येते, कशा प्रकारे तुम्हाला काय वाटते, तुम्हाला
गाव
काय वाटते काकांचं या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने मोठं जल्लोषात स्वागत केलं जातंय?
काकाचं गाव म्हणजे काकाचं गाव हे आजोळ आहे. आजोळ आहे ती वर्षाला की बाबा मी तुझ्या वर्षाला भेटीला येणार म्हणून हे भोगी ते भावी झाले की पालखी जेवून बाहेर गावाच्या निघते.
या ठिकाणी असं सांगितलं जातंय की जोपर्यंत काकांना नैवेद्य दिला जात नाही, दाखवला जात नाही, तोपर्यंत गावात कुणीही जेवण करत नाही किंवा अन्नाला हात लावत नाही.
नाही, जेव्हा काकाला वाट लावतेले वारकरी जेवतेले तेव्हा आम्ही आज जेवतो, तवर नाही.
काय किती वर्षापासून पालखी त्या ठिकाणी पालखी जात,
पालखी घर चेकून निवद दाखवून वारकरी जेवाय बसल्यानंतर आम्ही भोजन पुन्हा करतो.
तुम्ही किती वर्षापासून पालखीचे दर्शन घेताय, किती वर्ष झालं,
आता बाई माझ्या लग्नाला तर कोणाच्या ध्यानात आहे एवढं. हो, सासू सासऱ्याच्या तेव्हापासून हे गावाला तर रीतिरिवाज माहीत.
काय वाटते? आज दीपावली जरी संपली असली तरी आज तुमच्या ढोराळा गावामध्ये दीपावलीच आज आहे असं परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हां,
सगळीकडे चहूबाजूने उत्साह आहे. काय वाटतंय तुम्हाला?
हो, चौ गावाला नाही, आमच्या गावाला तर प्रथा आहे की दशमीपासनं गाव देव देवळात गेल्यापासनं सारं भजन पूजन सारं व्यवस्थित कुठं तर काकाची पालखी असतो. काकाची पालखी आल आली त्याला निवद दाखविल्याशिवाय अख्खं गाव जेवत नाही.
एखादी काय जुनी आठवण तुम्हाला काय सांगता येईल काकांच्या बद्दल? इथं पालखी येते काय?
पा हे काय काय पालखी येते की आजी.
आपल्यासोबत आणखी काय आजी आहेत. तुम्ही कुठून आलात आजी?
थोरले मानेगाव.
काय आश्चर्य आलात तुम्ही?
ह्या वर्षाला येते मी पालखीत बाई.
किती वर्ष झालं आपण येतात
पाच सहा वर्षे झाले.
काकांच्या दर्शनासाठी?
हां, काकाच्या दर्शनासाठी.
काय सांगाल काकांच्या बद्दल,
काकाचा हां, काय सांगू?
गोरोबा काकांबद्दल काय सांगाल?
मोठ्या गावात उत्साह निर्माण झाला आहे, गावात सगळीकडे आनंदी आनंद वातावरण आहे. काय वाटतंय तुम्हाला?
आनंद वाटतो आणि आम्ही इथलं माझं माहेर आहे, आम्ही वर्षाला येतो आणि गोरोबा काका बाळूजी बाबाच्या भेटीला येतात तर आम्हाला आनंद वाटतो.
किती वर्ष झालं तुम्ही ढोराळा गावामध्ये येत आहेत?
माझा जन्मच आहे इथला.
जन्म तुम्ही तुम्हाला कुठे दिलेला, कोणत्या गावी?
हा, यावलीत दिलंय.
यावलीत. यावली.
हा, यावलीत आज मुक्काम असतो आमच्या देवाचा आणि खूप चांगलं वाटतं, दिवाळीसारखं वाटतं. आजचा दिवस म्हणजे आमच्यासाठी लय आनंदाचा आहे. ह्याच्या.
काय वाटतं, किती दिवस झालं तुम्ही प्रवास करताय?
संत गोरोबा सोबत पायीवारी म्हणजे स्वर्गलोकीचा आनंद आहे. यापेक्षा दुसरा आनंद कुठेही मिळत नाही.
कसा दिनक्रम कसा असतो तुमचा पालखीसोबत?
सकाळी उठणे, थंड पाण्याने आंघोळ करणे आणि नामहाराच्या गजरात पुन्हा पायी निघणे हा दैनिक दिनक्रम असतो.
आज पालखी काकांच्या आजोळी पोचते ढोराळा इथे, काय कसला म्हणजे चेहऱ्यावरती उत्साह, वेगळाच हावभाव दिसतोय.
आजोळी म्हणजे खरं सुख हे स्वर्ग सुख या गावाला लाभलेलं आहे आणि ही पालखी इथे येते म्हणजे त्यांची दिवाळी खरी आजच साजरी होते. म्हणून त्या गावाला, त्या गावच्या लोकांना या गोरोबा काकाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
गोरोबा काकांचं आजूळ असं या ठिकाणी आख्यायिका आहे आणि जोपर्यंत काकांना नैवेद्य दाखवला जात नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणीही अन्नाला हात लावत नाही किंवा जेवण करत नाही.
होय.
काय आख्यायिका आहे?
हो, अं, संत येती घरा तोची दिवाळी दसरा या न्यायाप्रमाणे ही गोरोबा काकांचा आजोळच आहे. आणि गोरोबा काका भाऊबीजीला निघाल्यानंतर मुक्काम करत करत ढोराळ्यानंतर जी गोरो गोरोबा काका ढोराळ्यात आल्यानंतर जी उत्सव आज पहिलं ढोराळकर करत होतं, मी लहानपणी बघत होतो, तीच आज तागायत ढोराळकर करत आहे. वाढता परमार्थ आहे ढोराळ्यामध्ये. नवे नवे आज गोरोबा काकांचं साक्षात आल्यानंतर लहान मुलं तर भोजन करतच नाहीत. नैवेद्य दाखविल्यानंतरच माणसं, प्रत्येक वारकरी घरी गेल्यानंतरच नैवेद्य शिवतो वारकरी, आणि मग नंतर ढोराळकर ग्रामस्थ जेवण करतात. जसं माणसं आहे तसं जनावराचं सुद्धा देखील ह्या ढोराळ्यामध्ये आहे. आज तागायत सकाळपासनं ह्या ढोराळा गावामध्ये एकाही प्राणाला आज कडबा टाकला जात नाही, पाणी पाजलं जात नाही. आता ही आख्यायिका व्यवहाराप्रमाणे जर केली तर वेगळं वाटेल समाजाला, पण वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आज उत्सव ढोराळकरांचा हाच आहे की काकांची पालखी संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आज खरंच दिवाळी आणि दसरा ही ढोराळकरांची आज आहे. आता वर्षभर जर पाहिलं तर ढोराळ्यामध्ये कोणची यात्रा कोणचं काय होत नाही, पण एक आख्यायिका अजून एक आहे, संत बाळोजी बाबा. संत बाळोजी बाबांचं गाव तसं तर फलटण तालुक्यामध्ये आहे, पण राजघराणा फलटण. पण बाळोजी बाबाचं पहिलं कसं आहे, जसं गोरोबा काका वारी करायचे तसं बाळोजी बाबा सुद्धा इकडं तिकडं परिसरात कार्यक्रम कीर्तन व माध्यमातून हे करायचे. त्यावेळेस गोरोबा काकांची आणि बाळोजी महाराज संत बाळोजी महाराजांची भेट ह्या गावामध्ये आख्यायिका मी ऐकली आहे चांगल्या मुखात माणसाच्या मुखातून, तर ही भेट झालेली असावी आणि ती आज भेट इथं तागायत होत आहे. खाली बाळोजी बाबांचं समाधी मंदिर आहे, तिथं गोरोबा काकांची आपली पालखी जाते. बाळोजी संत बाळोजी महाराजांचं संत गोरोबा काकांचं तिथं भेट होते आणि ह्या गावाचा उत्सव होऊन मग मार्गस्थून भारडून पालखी मार्गस्थ येवलीला होते.
नाही नाही व्हिडिओ गेले, व्हिडिओ गेले. आपण पाहिलं श्री संत गोरोबाकाकांच्या पालखीचे या ढोराळा गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलं जात आहे. दर्शनाच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. आता पालखी ग्रामदैवत श्री संत बाळोजी बाबा महाराज मंदिरामध्ये थांबली आहे. त्या ठिकाणी दोन्ही संतांची भेट झाली. गावकऱ्यांनी दर्शन घेऊन पुढील मुक्कामी पालखी येवल्याकडे जाते आहे. मी बापू नाईकवाडी, ढोराळा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आपण नवीन असाल तर माझ्या तेर न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.